Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
60,000 सौर कृषी पंपांचे लोकार्पण, शेतकरी हितांच्या योजना सुरू. मागेल त्याला सौर कृषी पंप देवाभाऊंच्या हस्ते लोकार्पण. कृषी पंपाच्या दुरुस्तीसाठी विमा, शेतकऱ्यांना सौर ऊर्जेची वीज, शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा, सौर कृषी पंप योजना सुरू करण्यात आली आहे. 60,000 सौर कृषी पंपांचे लोकार्पण. छत्रपती संभाजीनगरला सर्वाधिक कृषी पंप, राज्यातील शेतकऱ्यांसाठी वीज कंपनी, शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा म्हणून सौर कृषी पंप आणि बळीराजा मोफत वीज योजना अशा दोन योजनांचा मुहूर्त संभाजीनगरच्या लाडक्या बहिणीच्या मेळाव्यात देवाभाऊंच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 60,000 पंप देण्यात आले. त्या पंपाचा विमा देखील उतरवण्यात आला. पुढील 5 वर्षात पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी सरकारनं उचलली आहे. सर्वाधिक कृषी पंपाचा संभाजीनगर राज्यातील पहिला जिल्हा असेल. येत्या 18 महिन्यात शेतकऱ्यांची सर्व वीज सौर ऊर्जेच्या माध्यमातून होणार असून शेतकऱ्यांसाठी स्वतःची वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य ठरले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शेतकरी हितांचे